खंडाळा तालुक्यातील मौजे अतिट इथं बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव, माननीय शिवाजी साळुंखे केंद्रप्रमुख शिरवळ, अतिट गावचे विद्यमान सरपंच माननीय रुपालीताई जाधव, तसेच गावातील ज्येष्ठ नेते भानुदास जाधव पाटील, संभाजी जाधव पाटील, नवनाथ जाधव, प्रभात पत्रकार संदेश चव्हाण, maharashtranewsmarathi पत्रकार भूषण चव्हाण, अंकुश महाराज जाधव, विविध क्षेत्रातील मान्यवर व पालक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सकाळी ठीक साडेदहा वाजता प्रतिमा पूजन व स्वागत गीतानं पाहुण्यांचं स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक पूर्ण झाल्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मनोगत झाले. सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजक खेळ यानं कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या शेवटी बक्षीस वितरण घेऊन चिमुकल्यांचं अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमासाठी तेरा शाळांनी सहभाग घेतला असून इथं अतिट, जाधव वस्ती, वडगाव, मिरजे, गावडेवाडी, भाऊनगर, फुलेनगर, सट कॉलनी, शिरवळ मुली, देवघर, शिरवळ मुले, मिरजवाडी तसेच पळशी या शाळांमधून बालचमू व पालक वर्ग मोठ्या उत्साहात सहभागी झाला होता. शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग यांनी कार्यक्रमाचं नियोजन करून सुंदररित्या संपन्न केला. या बालमेळाव्याचा आनंद चिमुकल्यांनी विविध वेशभूषा करून त्यांच्यातील असलेली कला कौशल्य सादर करून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तसेच जिल्हा परिषद व प्राथमिक शाळा अतिट मुख्याध्यापक तसेच सहकार्य शिक्षक वर्ग यांचे विशेष आभार मानण्यात आले. कॅमेरामनसह संदेश चव्हाण, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.